या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं या स्पर्धेला ज्यांनी साथ चढवला होता, सातत्यानं आपण पाहतो इथं मंडप व्यवस्था ज्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते, ज्यांच्या माध्यमातून डीजेच्या तालावरती एकापेक्षा एक सुंदर सुमधुर असे गाणी आपण ऐकली, ते डीजे मंदार साऊंड सर्व्हिसचे सर्वेसर्वा राजनजी सुर्वे यांचा आपण या ठिकाणी सन्मान करूयात.
केशव दसडे आणि राजेश दसडे.
केशवजी दसाडे आणि राजेशजी दसाडे या दोघांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण राजनजी सुर्वे यांचं सन्मान करायचं आहे. त्या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी
जा खाली आणि मंडप.
मंदार साऊंड सर्व्हिस यांना आपण त्या ठिकाणी सन्मानित करत आहोत. राजनजी सुर्वे यांना विनंती असेल आपण या, आणि दोन्ही मान्यवरांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी हे सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी त्याचबरोबर ते पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. डीजे मंदार साऊंड सर्व्हिस
त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे.
तर सन्मानित केले जात आहे त्या ठिकाणी. धन्यवाद. या ठिकाणी भांदरे गावचं आजचं आयोजन होतं आणि भांदरे गावच्या आयोजनामध्ये मुंबईकर मंडळींचं खूप सारं योगदान आहे. विनंती असेल संपूर्ण मुंबईकर मंडळाला कृपया आपण समोर यायचंय. आपलं एक स्वागत या ठिकाणी भांदरे क्रिकेट संघाच्या वतीनं
सुमेश सत्वे, उमेश सत्वे,
उमेश सत्वे, त्याचबरोबर ती सुमेश सत्वे, सौरभजी दसाडे,
सौरभ दसडे, कल्पेश मालोरे, कल्पेश मालोरे, सीताराम दसडे,
कल्पेश मालोरे, सीताराम दसाडे, महेंद्र दसाडे ही सर्वच मुंबईकर मंडळ आहेत. त्यांना विनंती असेल आपण या या व्यासपीठाच्या समोर.
आदिनाथ दसडे, आदिनाथ,
अजिनाथ दसाडे, नरेश दसाडे, प्रथमेश या सर्वच मान्यवरांना आपण विनंती करू आपण समोर यायचं.
नरेश दसडे,
या ठिकाणी आपलं स्वागत या ठिकाणी सौरभ दसाडे आपणास देखील विनंती असेल. तर मुंबईकर मंडळाचं स्वागत आपण करूया. आदेश यांना विनंती असेल, आदेशजी दसाडे या आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करायचा आहे मुंबईकर मंडळांचा.
प्रसाद दसडे, ऋषभ दसडे, ऋषभ ऋषभ शिंदे.
प्रसाद दसाडे, त्याचबरोबर ती ऋषभ शिंदे, कल्पेश मालोरे या सर्वांनी या मुंबईकर मंडळ कृपया हा सन्मान आपण भांदरे क्रिकेट संघाच्या वतीनं स्वीकारायचा आहे.
ए या सगळ्यांनी मुंबई
सातत्यानं तुम्ही भांदरे क्रिकेट संघासाठी चांगलं योगदान देता. अनिल शिंदे यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करूया. अनिल शिंदे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान मुंबईकर मंडळाचा.
हा एक सन्मान चिन्ह दे.
पुष्पगुच्छ देखील त्या ठिकाणी घ्यायचा आहे.
ए पुष्पची
तर भांदरे क्रिकेट संघाच्या वतीनं मुंबईकर मंडळ भांदरे यांचं या ठिकाणी सन्मान केला जातोय. अशी साथ, असं सहकार्य टीम भांदरे संघाच्या पाठीशी उभं राहील येणाऱ्या पुढील काळात. आणि निश्चितच त्या ठिकाणी ही तुमची एकजूट अशीच कायम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला अनिल शिंदे, ट्रेन थांबणारी नाहीये, तुम्ही थांबलात तर बाकीच्यांचे वांदे होतील.
ये
तर या ठिकाणी आपण आणखीन एक असा विशेष सन्मान करत आहोत सन्मान चिन्ह देऊन. आज माणगाव तालुका टेनिस क्रिकेटच्या पटलावरती खास करून एका युवा गोलंदाजाची चर्चा सातत्यानं होते आहे आणि सातत्यानं त्याचं नाव अगदी मोठमोठ्या टुर्नामेंटमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतोय. भांदरे संघाच्या माध्यमातून अमित दसाडे नावाचा एक वेगवान गोलंदाज या असोसिएशनला समस्त माणगावकरांना मिळाला आहे आणि आपण त्याचं स्वागत, त्याच्या वडिलांचं स्वागत भांदरे क्रिकेट संघाच्या वतीनं त्या ठिकाणी करत आहोत. विनंती असेल अबा दसाडे यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांच्या वडिलांना देखील आपण अबा दसाडे यांचं स्वागत आपण करूयात अमित दसाडेच्या हस्ते.
यांचा स्वागत अमित दसाडेच्या हस्ते.
वा, तर आपल्याच मुलाचं स्वागत त्या ठिकाणी वडिलांच्या हस्ते केलं जातंय. अर्थातच
वडिलांचं स्वागत करते.
तर अबा दसाडे यांचं स्वागत त्या ठिकाणी करतायत.
साहिल कडदरच्या सत्तर रनाच्या पारीसाठी
तर या ठिकाणी साहिलनं जी एक सत्तर धावांची झुंजार इनिंग खेळली होती त्याकरता स एक हजार रुपयाचं पारितोषिक जीपेच्या माध्यमातून आदेश खडतर याच्या माध्यमातून आलाय. त्यांचं देखील खूप सारं स्वागत करूया. या ठिकाणी आपण आज खऱ्या अर्थानं ज्यांनी स्कोररची एक चांगली भूमिका निभावली, अगदी सकाळपासून एक चांगल्या दर्जाचं स्कोरिंगचं काम सातत्यानं माझ्या समवेत केलं, तो विघ्नेश दाडवे. विघ्नेश या आपलं देखील सन्मान या ठिकाणी आमच्या असोसिएशन अर्थात आमच्या भांदरे क्रिकेट संघाच्या वतीनं केला जाईल.
त्याला सांगितलं ना सर, साहिलला जीपे झाले.
तर हजार रुपयाचे कॅश प्राईज जीपेच्या माध्यमातून साहिल आलेले आहेत. चेक करा, इथं नेटवर्कचा जाम इश्यू असतो. तर विघ्नेश याचा सन्मान अर्थातच आदेश धसाडे यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या दर्जाचं काम त्यांनीही आहे.
ग्रामपंचायत सदस्य बाबू मालरे
या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत सदस्य बाबू मालोरे यांचं देखील स्वागत आपण करूयात.
यांचं स्वागत.
विनंती असेल या ग्रुप ग्रामपंचायत सदस्य बाबू मालोरे यांचं स्वागत करूया आपण
किरण मालोरचे वडील.
आदेश दसाडे यांच्या माध्यमातून आपण करतोय. किरण मालोरे यांचे पिताश्री अर्थातच ते देखील पाहत होते आपल्या मुलगा कशी फलंदाजी करतोय.
सीताराम दसाडे, महेंद्र दसाडे यांचं स्वागत.
या ठिकाणी सीताराम दसाडे आणि महेंद्र दसाडे हे देखील दोन मान्यवर आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. विनंती असेल या दोन्ही मान्यवरांना खास मुंबईवरून लीव टाकून ते या आयोजनाकरता आले आणि त्यांनी आनंद घेतलाय मनोसक्त.
खास मुंबई सुट्टी काढून आले ते.
पुढच्या वर्षी न सांगता अगदी दोन दिवसाची रजा टाकून ते येतील.
त्यांच्या येण्यानं या टीमला, खेळाडूंना देखील बळकटी प्राप्त झाली आहे. असंच योगदान पुढे देखील आपलं राहू द्या. या आजच्या दिवसात ज्यांनी खऱ्या अर्थानं एक चांगली कामगिरी केली, तुम्हा आम्हाला ज्यांनी खऱ्या अर्थानं जगासमोर आणण्याचं काम सातत्यानं केले, ते आमची टेनिस क्रिक इन्फोची टीम. आमच्या निलेश शिंदे यांना विनंती असेल आपण या आणि आमच्या भांदरे संघाच्या वतीनं जो सन्मान आपला केला जाईल ना तो आपणही स्वीकारायचा आहे. टेनिस क्रिक इन्फोचे सर्वे सर्वा निलेश शिंदे, योगेश दादा शिंदे सातत्याने एक चांगली कामगिरी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या टेनिस क्रिक इन्फोचा आपण हा सन्मान या ठिकाणी करत आहोत आमच्या टीम भांदरे संघाच्या माध्यमातून.
टेम्पोची व्यवस्था आमिर शिंदे यांच्या,
या ठिकाणी हे संपूर्ण साहित्य ज्यांनी आणण्याकरता टीम भांदरे संघाला सहकार्य केले अशी टेम्पोची व्यवस्था करणारे आमचे अमीर शिंदे,
त्यांचे भाऊ मयूर शिंदे यांनी स्वागत ते गेले आता कुठे.
त्यांचे बंधू या ठिकाणी आहेत महेश शिंदे, त्यांचं आपण स्वागत करूया.
हे बोलू बाय,
महेश शिंदे यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करूया. या आदेशजी आपल्या शुभ हस्ते आपण महेशजी यांचं या ठिकाणी यथोचित सन्मान या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांचं ज्यांचं योगदान लाभलंय ना त्या साऱ्यांचंच खऱ्या अर्थानं हे सन्मान करत असताना टीम भांदरे क्रिकेट संघ. यानंतर आपण मुख्य प्राइज डिस्ट्रीब्युशनकडे जाणार आहोत. अर्थातच
हे सिरीज हे झाली ना.
तर या स्पर्धेतला उत्कृष्ट फलंदाज अर्थातच best bowler, best batters of this tournament आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी टीम भांदरे संघानं आयोजित केलेल्या या स्पर्धेच्या माध्यमातून आज ज्यांनी दिवसभर चांगली फलंदाजी केली आहे ना, तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्याला निवडलाय तो येतोय टीम न्यू चॅम्पियन्स उनेगाव बी संघाचा Sanket Charphale, best batsman of this tournament. Viraj Dasade यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण उत्कृष्ट फलंदाजाची ही ट्रॉफी त्या ठिकाणी संकेत चरफले याला प्रदान करायचं आहे. त्याचबरोबर ती उत्कृष्ट फलंदाज
हा टी शर्ट
आर्य स्पोर्ट्स पुरस्कृत हे टी शर्ट्स आपण पाहताय. कॅमेऱ्याच्या समोरून जरा बाजूला व्हायचं आहे. त्या ठिकाणी विरू दसाडे यांच्या माध्यमातून
तो पेरता गेला का रे?
संकेत चरफले ठरतोय बेस्ट बॅट्समॅन. मित्रांनो टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या स्पर्धेमध्ये चांगली फलंदाजी केली टीम न्यू चॅम्पियन्स उनेगाव बी संघाकरिता आणि त्या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्याला नवाजलं गेलं. उत्कृष्ट गोलंदाज यानंतर आपण देणार आहोत. अर्थातच उत्कृष्ट गोलंदाज, best bowler of this tournament कोण ठरला असेल? ज्याच्या नावाची चर्चा सर्व दूर पसरली आहे तो ठरला आहे best bowler of this tournament. येतोय टीम भांदरे संघाचा अमित दसाडे.
बाबू मालवणे केशव दसाडे.
बाबू मालोरे आणि केशव दसाडे यांच्या शुभहस्ते आपण हे पारितोषिक अमितला त्या ठिकाणी प्रदान करूया. बेस्ट बॉलर, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट नाही तर हा सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे मित्रांनो. अभिमान आहे या मातीमध्ये, खऱ्या अर्थाने या असोसिएशनमध्ये, या गावामध्ये, या माणगाव तालुक्यात टेनिस क्रिकेटमध्ये खऱ्या अर्थानं याचं उज्ज्वल भविष्य आहे. पुढे निश्चितच खूप मोठी कामगिरी याच्या हातून घडणार आणि माणगाव तालुका टेनिस क्रिकेटचं नाव या रायगड जिल्ह्याच्या पटलावरती आणणार अमित दसाडे ज्याचं नाव आहे. आणि खऱ्या अर्थाने यानंतर एक उत्कृष्ट फिल्डर म्हणून देखील, एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून देखील एक सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्याची निवड केली आहे, ज्यांनी दोन चित्त थरारक झेल टिपलायत, कोण असेल तो उत्कृष्ट क्षेत्ररक्षक? जरा जोरात. येस it is team Bhandare संघाचा अनिकेत शिंदे ठरतोय
भारत दसाडे महेश महेंद्र शिंदे. भारत दसाडे
बेस्ट क्षेत्ररक्षक, अर्थातच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्याची निवड केली आहे महेंद्र शिंदे, त्याचबरोबर ती भारत दसाडे या दोघांना विनंती करूया आपण आपल्या शुभहस्ते आपण हे उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचं पारितोषिक द्यायचं आहे.
भारत दसाडे महेंद्र शिंदे.
पेट्रोल पंपामध्ये लावलेली ती नेट आणि तो सराव कामी आला. पठ्ठ्यानं अगदी उत्कृष्ट फिल्डरची ट्रॉफी त्या ठिकाणी पटकावली आहे. वा, वेल डन अनिकेत. म्हणजे या असोसिएशनची आन बान शान आहे, आणि म्हणजे टीम भांदरे संघाची जान आहे. अभिनंदन अन्या. यानंतर आपण जाऊया मुख्य प्राइज डिस्ट्रीब्युशनकडे, कारण सामनावीराचा किताब हा फार महत्वाचा आहे, त्याची एक्साइटमेंट असणं फार गरजेचे आहे. तर चतुर्थ क्रमांक आणि ते चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक देण्याकरता मी विनंती करतो
परशुराम मालुरे दत्ताराम शिंदे.
परशुरामजी मालोरे, दत्तारामजी सत्वे, त्याचबरोबर ती या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल आपण या या व्यासपीठाच्या समोर या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल आपण या आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक प्रदान करायचं आहे. चतुर्थ क्रमांक आजच्या दिवसात ज्यांनी खऱ्या अर्थाने एक चांगली कामगिरी केली, पण चतुर्थ क्रमांकावरती ज्यांना समाधान मानावं लागले ते अभिनव क्रिकेट क्लब चेरवली संघ ठरते चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. या टीम अभिनव क्रिकेट क्लब चेरवली संघाचं खूप सारं स्वागत, अभिनंदन. टाळ्यांच्या गजरात त्यांचं देखील करूया स्वागत. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरते टीम अभिनव क्रिकेट क्लब चेरवली. कृपया कॅमेराकडे जरा फोकस करायचंय मित्रांनो आपण.
वेल प्लेड. यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक तृतीय क्रमांकाचं हे पारितोषिक देण्याकरता मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो कृष्णा धसाडे, प्रसाद धसाडे.
कृष्णा आपल्या मॅन ऑफ the match, प्रत्येक मॅचला मॅन ऑफ the मॅचची चषक दिली.
आणि कृष्णा धसाडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक मॅन ऑफ the match करता त्या ट्रॉफीज आहेत, त्या ट्रॉफीज त्या ठिकाणी आजच्या दिवसात उपलब्ध झाल्या होत्या, त्यांचं देखील आपण आभार मानूया. प्रसाद धसाडे यांना देखील विनंती असेल आपणही या तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्याकरता. आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरले टीम तोंडलेकरवाडी. आ चेहऱ्यावरती हसू आहे, स्मित हास्य आहे, कारण तिसऱ्या क्रमांकाला थेट गवसणी घातले टीम तोंडलेकरवाडी संघानं. चांगल्या दर्जाचं खेळाचं प्रदर्शन त्यांच्याही माध्यमातून. यानंतर द्वितीय क्रमांक देण्याकरता मी आमंत्रित करत आहे व्यासपीठावरती सर्व मुंबईकर मंडळ, मुंबईकर मंडळ भांदरे यांच्या माध्यमातून आपण हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देणार आहोत.
मुंबईकर सर्व मुंबई
या मुंबईकर मंडळ या, विनंती असेल खेळाडूंनी कुणीही जाऊ नका, आपल्याला अजूनही प्रथम क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं बाकी आहे, आपलं झालं <laughs> म्हणून आपण जाऊ नका. तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरते अर्थातच टीम न्यू चॅम्पियन्स उनेगाव बी, द्वितीय क्रमांक. आणि या द्वितीय क्रमांकाला आज गवसणी घातली आहे या उनेगाव बी संघानं. उनेगाव बी चा संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
आता अध्यक्ष अध्यक्ष सन्मान करा. अध्यक्ष सुनील खडतर.
या ठिकाणी आपण यानंतर अध्यक्ष सुनील खडतर यांचं स्वागत करणार आहोत. विनंती असेल नितेश धसाडे यांना आपल्या शुभहस्ते आपण हा सन्मान करायचा आहे. सुनीलजी खडतर या, आपलं सन्मान या ठिकाणी आमच्या भांदरे क्रिकेट क्लबच्या वतीनं केला जातोय. नितेशजी धसाडे आपल्या शुभहस्ते आपण अध्यक्ष सुनील खडतर यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी हा सन्मान त्या ठिकाणी दिला जातोय.
असोसिएशन सचिव विशाल खाडे,
असोसिएशन सचिव विशाल खाडे यांचा देखील सन्मान आपण करायचा आहे.
दिलीप दासडे, दिलीप दासडे, ऋषभ शिंदे,
दिलीप धसाडे यांना विनंती असेल, ऋषभ शिंदे यांना देखील विनंती असेल आपल्या शुभहस्ते आपण असोसिएशन सचिव विशाल खाडे यांचं देखील या ठिकाणी यथोचित सन्मान या स्पर्धेच्या निमित्तानं त्या ठिकाणी करायचा आहे.
ऋषभ शिंदे. तुमचा सन्मान करायला आम्ही बोलणार बाईचा मानगाव वगैरे जरा
आणि यानंतर सामनावीर, मालिकावीर, अर्थातच त्या ठिकाणी मालिकावीराचा पुरस्कार आणि मालिकावीराचा पुरस्कार हा देण्याकरता आपण कुणाला आमंत्रित करूया या ठिकाणी?
आधी तुमचा घ्या, आम्हाला तुमचा घेऊ द्या आधी. तो थांबा आधी, तो ठेवा आधी, बाकी आम्हाला यायला पाहिजे. त्यांचं घे. माईक घे, माईक घे, माईक.
आकर्षण आहे ट्रॉफीवर, खास आकर्षण आहे.
याच्यानंतर होणारा सन्मान व्हॉइस ऑफ मानगाव, दक्षिण रायगडमध्ये आपल्या गोड आवाजाने पूर्ण या सर अख्ख्या महाराष्ट्राला आपल्या गोड आवाजाने वेड लावलेले आहेत ते मिलिंदजी शिर्के यांचा सन्मान आदेश दसाडे आणि देवानंद दसाडे यांच्या हस्ते होणार आहे. तरी त्यांना ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत. आपल्या आवाजाने तसेच पूर्ण दिवसभर आपल्या समालोचने पूर्ण संघांचे तसेच जमलेल्या सर्व मित्रांचे मनोरंजन पाहायला मिळाले ते मिलिंददादा शिर्के, व्हॉइस ऑफ दक्षिण रायगड यांचा स्वागत करताना आदेश दसाडे आणि देवानंद दसाडे.
तयार झाले पाहिजे, तयार करायचे. Thank you team Bhandare संघ, thank you आदेश दादा, thank you Nitesh आणि किरण, संपूर्ण भांदरे क्रिकेट संघाचं, ग्रामस्थ मंडळ भांदरे यांचं मी खूप आभारी आहे. यानंतर आपण मालिका वीराचा सन्मान देत आहोत. अर्थातच मालिका वीर कोण असेल मित्रांनो आजच्या स्पर्धेमध्ये? मालिका वीराचा महत्वाचा किताब पटकावणारा खेळाडू, ज्याच्या बाट मधून आला सत्तर धावांची झुंजावत एक अतिशय पारी, ज्यानं आपल्या बॉलनं सगळा बॅटर्सना थिरकवलेत, अर्थातच तो ठरलाय साहिल खेडतर, मालिका वीराचा मानकरी.
कल्पेश मालोरे, सीताराम दासरे.
दिनेश दसाडे, कल्पेश मालोरे,
कल्पेश मालोरे कूलर आहे.
कल्पेश मालोरे यांच्या माध्यमातून हे टावर फॅन या ठिकाणी आलंय. आणि त्याचबरोबर ती विनंती असेल
करतो त्यांनी हजार रुपये दिले.
एस खडतर यांच्याकडून, आदेश खडतर यांच्याकडून हे हजार रुपयाचं कॅश प्राईज देखील आलंय. तर man of the series tower fan T shirts ही आकर्षक भव्य दिव्य ट्रॉफी, हजार रुपयाचं cash prize, Sahil Khadtar man of the सिरीजचा ठरतोय मानकरी. Well played, well bat, well ball Sahil. आणि यानंतर माणगाव तालुका टेनिस क्रिकेटच्या इतिहासात आपल्या दर्जेदार कामगिरीनं अर्थातच अकरा वेळा चॅम्पियन्स होण्याचा कीर्तिमान रचलाय. दिल थाम के बैठिए जनाब, आर्य टीम भांदरे. चला ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं आपण भांदरे संघाचा हा प्रथम क्रमांकाची ट्रॉफी देऊन गौरव करूया. या ग्रामस्थ मंडळ भांदरे, सर्व ग्रामस्थ मंडळ भांदरेला विनंती असेल. आणि लाईनमन सर्व लाईनमन ज्यांनी आज चांगली कामगिरी केली आहे त्यांनी ही ट्रॉफी घ्यायची आहे. टीम भांदरे संघ प्रथम क्रमांक सलग अकरा वेळा मिळवलाय. ग्रामस्थ मंडळ भांदरे यांना विनंती असेल, आपण या आपल्या शुभास्ते आपण ही ट्रॉफी छोट्या मंडळींना द्यायची आहे. टीम ग्रामस्थ मंडळ भांदरे अकरा वेळा चॅम्पियन्स ठरली आहे. हा एक बहुमान, हा एक कीर्तिमान आपल्या नावावरती डीजेच्या तालावरती होईल. इथं थिरकतील, धिंगाणा घालतील. टीम भांदरे संघ अकरा वेळा चॅम्पियन्स ठरली आहे. ठोका डीजे लावा राहुल भाईना, आण्याला नाचवा. खूप खूप अभिनंदन टीम भांदरे संघ, आपण सलग अकरा वेळा चॅम्पियन्स पदकावरती आपलं नाव कोरलं. अर्थातच एक काल एक वेळ अशी होती, भांदरे संघ पहिल्याच राऊंडमध्ये पहिल्या फेरीमध्ये त्या ठिकाणी घरी जात असे, पण आज शेवटचा सामना खेळून हा संघ घरी जातोय. पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी दरवेळेला आपल्या गावात घेऊन जातोय. अफलातून अफलातून कामगिरी या ठिकाणी टीम भांदरे संघाच्या.